तर नमस्कार मंडळी, गावाला आले होते पण खूप सारे कमेंट आल्या म्हणून मी व्हिडिओ एडिट केलेला आहे की आठव्या दिवसासाठी मी काय काय खाल्लेलं आहे. मी आलेले आहे आज गावाला. गावाला तुम्हाला माहिती आहे हे सगळा जो निसर्ग आहे तो गावच्या ठिकाणी, आमच्या इकडे हे डोंगर दर्या आहेत, तुम्हाला माहीत असेल फलटण साईडला हे हा जो घाट आहे किंवा इकडं खूप छान असं वातावरण आहे. तर मग मी कार्यक्रमावरून येत होते, मग ताईंच्या कमेंट वाचल्या म्हणून म्हटलं ठीक आहे दोनच मिनिटाचं व्हिडिओ शूट करायला आपण आज जाऊया, कारण असा परत चान्स येणार नाही, परत पुण्याला गेल्यावर त्याच भिंती सगळं तेच आहे, असा निसर्ग काय बघायला भेटणार नाही, काय करायचं, पण नोकरीनिमित्त आपल्याला बाहेर जावं लागतं, राहावं लागतं. तर मला हे सांगायचं की मी आठव्या दिवशी काय काय खाल्लंय ना ते मी दाखवते आता व्हिडिओमध्ये. आता मी गावाला गेले असल्यामुळं गावच्या ठिकाणचंच मी सगळं खाल्लेलं आहे. तर मी व्हिडिओ दिलेला आहे पुढं, तो चेक करा. मी माहेरी आणि सासरी काय काय खाल्लंय ते मी दिलेलं आहे, ते बघा.
माझ्या डे एट म्हणजे आपल्या आठव्या दिवसाच्या चॅलेंजमध्ये मी दिवसभर काय काय खाल्लं ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी मी निघाले माझ्या गावाला. शूट काय केलं नाही मी म्हणजे आठव्या दिवसाचं, कारण जास्त करून सगळेजण रक्षाबंधन सेलिब्रेशन करण्यासाठी गावाला गेले असतील आणि मी सुद्धा गावाला आलेले आहे. रक्षाबंधनसाठी नाही आले, मी कार्यक्रमासाठी आले. माझा भाऊ आर्मीमध्ये असल्यामुळे मला नाही रक्षाबंधन दरवेळेस करता येत. तर सेलिब्रेशनसाठी मी पण गावाला गेलेले. मग दिवसभरात मी पण आठव्या दिवशी काय काय खाल्लं ते मी सगळं शेअर केलेलं आहे आणि शूटसुद्धा रस्त्यानेच केलेलं आहे, सगळं बोललेले वगैरे, कारण एवढा वेळच मिळत नव्हता. पण मला ताईंच्या कमेंट आल्या, काय खाल्लं तुम्ही आठव्या दिवसाचं टाकलं नाही म्हणून मी टाकते. तर मी इथं घेतलं होतं वडा सॅम्पल, त्याचं तेल मी साईडला काढलं, ती सुद्धा मी चावून चावूनच खाल्लेलं आहे. एवढे हेवी पदार्थ जरी मी खाल्ले तरी सुद्धा माझ्या वजनामध्ये काय फरक पडतोय का हे मी तुम्हाला बुधवारी दाखवणार आहे. दहा दिवसाचं चॅलेंज पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमचं वजन नाही बघितलं तरी चालेल, पण मी माझं वजन तुम्हाला फक्त रेफरन्ससाठी दाखवणार आहे की वजनामध्ये फरक होतोय का काहीही खाल्लं तरी. फक्त साखर सोडायची, बाकी काय नाही, ते पण चहाच. बाकी तर मी तुम्हाला काय बोललेलंच नाहीये काय हेच खाऊ नका, जे ताटात आलंय ते खायचंय. तर जाताना काही गोड क्षण नाही का, गावाला जाण्याची मजाच काय वेगळी असते, छान वाटतं खूप नाही का आपल्याला गावाला जाताना. आणि दोनच दिवस सुट्टी मिळते कधी पण, आणि नको संप म्हणजे संपूच नाही असं वाटतं ती सुट्टी. तर मी पण साताऱ्याला निघाले होते. माझं सासर आणि माहेर एकाच ठिकाणचं आहे, म्हणजे एकाच गावामध्ये आहे. तर थोडंसं मी एक दिवस सासरी राहते आणि एक दिवस माहेरी राहते. माहेर सासरी कार्यक्रम असल्यामुळे गेले होते. एक दिवस आई म्हटली तू माझ्याकडे राहा, सासूबाईंकडे एक दिवस. म्हणजे सासू सासरे सुद्धा इतके छान आहेत, सपोर्टिव्ह आहेत, असं काही म्हणत नाहीत की तसं काही नसतं त्यांचं, आपलं तुझं असेल तसं, कारण त्यांना पण माहिती आहे तीन चार महिन्यातून आम्ही जातो, त्यामुळे मी पण माहेरी गेलं पाहिजे, सासरी पण गेलं पाहिजे, दोन्हीकडे मी जाते, आनंदाने जाते अगदी. तर हे आहे माझं गाव.
गावाकडं गेल्यानंतर गावाकडे गेल्यानंतर मी हे बघा, हे माझ्या माहेरी आली पहिल्यांदा थोडा दहा मिनिट. तिथं जी झाडे आहेत ती सगळी मी झाडे लावलेली आहेत, ओव्याचं, कोरफडीचं वगैरे. मग नंतर बाहेरून आल्यावर नाही का आपल्याकडे थोडंसं ते अंगावरून टाकतात भाकरी वगैरे लांबून आल्यानंतर. शेवटी लहान मुलं आहे त्यामुळं आईनं ते सगळं केलं, अंगावरून भाकरी वगैरे टाकली. त्याच्यानंतर आत्या अमेरिकेवरून आली होती, तिनं अन्वीसाठी की चॉकलेट्स आणले होते ते दिले. त्याच्यानंतर मग मी सासरी गेले. सासूबाईंनी माझ्या मिस्टरांसाठी वडे केले होते, उपवासाचे वडे, आणि माझ्यासाठी सुद्धा भरपूर सारे पदार्थ बनवून ठेवलेले. बघू शकता तुम्ही, लापशी बनवलेली, वडा चटणी दिलेली, मसाले भात, नारळी भात, वांग आणि गरम गरम भाकरी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं अन्वीसाठी खायला. परत आईकडं अन्वी गेली, देवाची पूजा करू लागली नाही का आईकडं. मी पहिल्या दिवशी आईकडं राहणार आहे, शनिवारी रविवारी सासरी जाणार आहे. आईनं पेरू आणून ठेवलेले, पेरू खाल्ले. मी काय सांगितलं, जे समोर येईल ते खायचं, असं काही नाही पोटभर खायचं. नंतर आई म्हणली केसाला कोरफड लाव, केस जरा थोडेसे हे झालेत. मग भरपूर कोरफड होती, मग कोरफड घेतली. आणि शहरामध्ये कसं तेवढ्या तेवढ्यातच असतं आपलं शोपुरतंच नाही का, कोरफडीचं झाड, इथं भरपूर कोरफड आली होती. तर मग कोरफड मिक्सरला बारीक केली आणि नाही का केसाला लावली मी. त्याच्यानंतर आईनं संध्याकाळी मला बनवलं होतं पुरणपोळीचा बेत. असा होता माझा आठवा दिवस. Thank.
तर मी तुम्ही बघितलंय मी आठव्या दिवशी काय खाल्लंय. मी पुरणपोळी खाल्ली आहे, मी वडा सॅम्पल खाल्लंय आणि सासूबाईंनी माझ्या पण भरपूर पदार्थ केलेले, मसाले भात, नारळी भात, आपलं लापशी, भाकरी, वांग्याची भाजी, एवढं सगळं खाल्लेलं आहे मी. तरी सुद्धा माझ्या वजनामध्ये काय फरक पडतोय का हे नक्की मी तुम्हाला दाखवणार. आलेला आहे पाऊस, तर बाय बाय. नक्की बघा व्हिडिओ. बाय.